MPSC 30 मे 2024 ला एक नवीन नोटिफिकेशन आणलेलं आहे. त्या नोटिफिकेशन बद्दल तीन महत्वाच्या गोष्टी सर्व उमेदवारांना मी सांगतोय, त्या नीट लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे परीक्षेची जी डेट 6 जुलै होती ती आता झालेली आहे 21 जुलै 2024. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसार तुमच्या अभ्यासाची प्लॅनिंग करा. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, पहिला 16 संवर्गासाठी जी परीक्षा होणार होती ती आता 22 संवर्गासाठी होणार आहे आणि त्यामुळे त्याच्या जागा वाढलेल्या आहेत आणि आता जागा झालेल्या आहेत 524 जागांसाठी ही परीक्षा MPSC जी गॅझेटेड एक्झामिनेशन आहे ती होणार आहे, ज्याला आपण राजपत्रित नागरी सेवा असं म्हणतो, ज्याच्यामध्ये राज्यसेवा ही एक सर्वात महत्वाची परीक्षेला महाराष्ट्रातले अनेक विद्यार्थी बसत आहेत. तर तारीख लक्षात ठेवा, ती म्हणजे 524 जागांसाठी होणार आहे आणि दुसरी म्हणजे 21 जुलैला आता ही परीक्षा होणार आहे. आता मी जाणार आहे तिसऱ्या महत्वाच्या गोष्टीकडे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे मराठा आरक्षणावरती जो GR आलेला आहे त्याच्यानुसार या नोटिफिकेशन मध्ये सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहेत, ज्याचा फायदा हा OBC गटातल्या नवीन OBC गटामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना होणार आहे. तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पहिला ओपन कॅटेगरीमध्ये होते आणि ज्यांना आताच्या ह्या नवीन गोष्टीमुळे तरतुदीमुळे जर त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असेल त्यांना तर आणि OBC मध्ये त्यांचा आता समावेश झाला असेल तर अशा विद्यार्थ्यांना दोन इम्पॉर्टंट गोष्टी करायच्या. त्या म्हणजे त्यांनी त्यांच्या फॉर्ममध्ये हे अपडेट्स करायचे आहेत, ज्याच्यामुळे OBC मध्ये त्यांचा समाविष्ट होऊन त्यांना त्या पद्धतीने ऍप्लिकेशन करता येतील. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या या बेनिफिटमुळे ओपन कॅटेगरीमध्ये ज्या मुलं 38 वयामुळे त्याच्यानंतर त्यांना परीक्षा देता येणार नाही ते आता देऊ शकतील, पण त्यासाठी हे अपडेट करणं गरजेचं आहे. एक म्हणजे तुमच्याकडे जे आता नवीन OBCचं प्रमाणपत्र असेल ते सबमिट तुम्हाला करायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फक्त ते करून फायदा नाहीये, तर त्याचा बेनिफिट घेण्यासाठी नॉन क्रिमिनल मध्ये असणं सुद्धा किंवा त्याचं सर्टिफिकेट असणं सुद्धा गरजेचं आहे. जर या दोन गोष्टी असतील तर तुम्हाला ह्याचा बेनिफिट घेता येणार आहे. तर ह्या तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. हे अपडेट करण्यासाठी जी तारीख त्यांनी दिलेली आहे ती आहे 7 जून. 7 जून पर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी अपडेट करायच्या आहेत, लक्षात ठेवा. तर इथे मी व्हिडिओ थांबवतो. जर तुम्हाला काही अपडेट किंवा काही दुसरी माहिती हवी असेल किंवा तुम्हाला काही डाऊट असतील तर दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. GUIDANCE GROUPची टीम तुमच्या मदतीसाठी तुम्हाला रिप्लाय करेल. Thank you so much.